हॅलो, कसे आहात सगळे? तुम्हाला प्रश्न पडला असेल तर मी कुठं चाललो, तर पुढं कंटिन्यू बघा म्हणजे तुम्हाला कळेल. आज कोणाचा तरी बर्थडे आहे जो आम्ही सेलिब्रेट करायला चाललो आहोत. शिवाय रस्त्यामध्ये मी केक पण घेतला. जसं की तुम्ही बघताय, मी चॉकलेट ट्रफल केक घेतला होता आणि त्याने पॅकेजिंग पण केली, पण त्याला नावच करता येत नव्हतं. म्हणून मग मी त्याला सांगितलं की बाबा नाव कसं लिहायचं तर त्याने नाव दिलं आणि केक पण पॅक करून दिला. केक बघताय तुम्ही किती छान होता. तर मग केक वगैरे घेतला आणि मग मी घरी गेले. माऊ माऊ करायला लागला, त्याला वाटलं मी काहीतरी खायलाच आणलं आणि छोटू पण मला तसंच करत होता.
काळू काळू
आता तुम्ही म्हणसाल की बाबा तू मकर संक्रांतीला गेली होती घरी आणि आता परत कसे काय? मकर संक्रांत करून मी परत माझ्या घरी आले आणि परत आज योगायोग परत मला माझ्या घरी जावं लागलं, त्याच्यामुळे मग मी आज परत आले.
काय करतेस? चहा छान दिसतेस. माझ्या
कामावर गेली.
कामावर कशी जाणार? माझ्या बड्डेच्या दिवशी कामावर जाणार.
मी बाणेरवरून हिला फोन केला, ती मला म्हटली नाही कामाला जाणार आहे, म्हटली ती संध्याकाळी येणार आहे.
मला वाट मला वाटलं तू कामाला गेलीस,
आज नाही मला.
कारण मम्मी मला म्हणली आम्ही कामाला जाणार आहे, संध्याकाळी येणार. मग
मम्मी म्हणजे असं, आम्ही म्हणजे मम्मी. मम्मी पाच वाजता येणार संध्याकाळी.
नाही, मला हे म्हणले नाही आपण जाणार आहे आणि तो संध्याकाळी येणार आहे. मग तुला नाही का म्हटलं गाड्या
असं कधीच होत नाही की छोटू आल्यावर तुम्हाला विचारत नाही. शिवाय माझ्या मम्मीने माझ्यासाठी टॉप आणले होते, मग मी ते पण घालून बघितले.
कोण कोण आहे?
तुम्हाला असं वाटेल की बाबा ही आली तेव्हा टॉप वेगळा होता ना आता टॉप वेगळा आहे, तर हा टॉप माझ्या मम्मीने घेतला आहे.
माझ्या भावाची डिमांड होती की त्याच्यासाठी मी मॅगी बनवावी आणि दरवेळेस येते तो काही ना काही मला बनवायला सांगतो, पण माझी कंडिशन अशी नसते की मी बनवावं म्हणून. यावेळेस मी ठरवलेलं की त्याने जे मागेल मी त्याला करून देईल. तर मी आता मॅगी बनवली बघ. वेट, मी तुम्हाला दाखवते नीट. चीज मॅगी बनवली, ऑमलेट केले. हे बघा चिंगुरी आलाय, पूर्ण मातीतून लोळून आलाय बघा. काय पाहिजे? अंड खातो? अंड अंड खातो? मॅगी बनवते. इथं पण आहे आणखी, त्याला लागली तर तो घेईल. चीज वगैरे टाकलंय छान. बघू आता तो काय म्हणतोय. नाही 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 म्हणलं तरी दोन वर्षानंतर त्याच्यासाठी मी असं काहीतरी बनवले. आवडेल त्याला, त्याला सवय आहे माझ्या हातचं खायची पण तरी. बाकीची मॅगी
तुम्ही विचार करत असाल हिने केक न्यायला नेमकं कोणासाठी नेला आहे, तर आज माझ्या बहिणीचा बड्डे होता, त्यामुळं मग मी तिच्याकडे गेले होते आणि तिचा बड्डे पण सेलिब्रेट करायचा होता.
हं?
म्हणून म्हणलं भेटणं पण होईल आणि बड्डे पण सेलिब्रेट होईल, म्हणून मग मी गेले.
<laughs> लाजतो. मला टेस्ट करून सांग कशी येतं.
मोठीला घ्यायचं ना. चीज टाकलं का यात तू वरून?
हा, मग म्हणजे करताना पण टाकलं आणि वरून पण टाकलं. बऱ्यापैकी चांगलं आहे.
पेड़ मत गिन।
हो ऑड वाटतंय तुला.
हमें निकलना चाहिए। चल, वैसे हम कहाँ जा सकते हैं? कहीं भी जा सकते हैं जहाँ पर हम कभी गए नहीं हो, मतलब जहाँ हमें कोई पहचाने
चांगलं
चांगले.
नहीं। मुंबई, कोलकाता।
ते मी.
ते बघ, ते उडी मारते तुझ्यात. ते तुम्ही लाडून ठेवता नाही जनावर त्याला लाड.
अरे बाहेर काढा. तुम्हीच लाडवतात फार.
नाही, त्याच्यावर बसवत नाही मी कधीच.
गोटी
बेडरूम मध्ये टाक. बेडरूम काय?
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Neha, happy.
एवढा नाही मम्मी सांग तूच.
हे बघ, माझं हे आहे.
त्यांचं काय आहे? त्यांचं काय त्यांचं?
ए निकिता.
व्हिडिओ काढते.
बड्डे सेलिब्रेट झाल्यानंतर आम्ही बाहेर जेवायला गेलो, जेवण वगैरे केलं आणि त्यानंतर मग घरी आल्यानंतर आम्ही दोघंजणं पण इकडं माझ्या घरी येण्यासाठी निघलो. घरी आलो आणि असा बड्डे सेलिब्रेट झाला. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा. बाय.